रामकृष्ण हरी. मी रामदास मोरे, जगद्गुरु तुकोबारायांच्या दहावे वंशज आणि संत तुकाराम देवस्थानचे माजी अध्यक्ष आणि पंढरीचा वारकरी. आपण पंढरीची वारी करतो अशा करता कर तर वारी म्हणजे काय? वारी म्हणजे येरझा. एक जर सरळ सरळ अर्थ पाहिला तर जाणे आणि येणे. तर ही वारी ही साधू संतांनी का केली, चालू केला? तर उच्च नीच काही नेले भगवंत तिष्ठे भाव भक्ती. समाजामध्ये उच्च नीच काही नाही. पूर्वीच्या काळी ज्यावेळेला उच्चवर्णीयांनी उच्च नीच हा भेदभाव निर्माण केला आणि त्यांना भगवंताच्या दर्शनाचा किंवा भगवंताच्या भक्तीपासून सुद्धा दूर ठेवलं गेलं आणि त्यावेळेला संतांना त्यांचा कळवळ आला. बुडती हे जन न देखे डोळा म्हणून कळवळ येत असे. आणि अशा रीतीने मग त्यांनी विचार केला की जर हा समाज हा लहान या यारे यारे लहान थोर याती भलते नारी नर कुणे या, त्यांना समानतेचा हक्क प्रदान करायचा झाला तर ह्या वारीसारखं साधन दुसरं नाही. यामध्ये कुणी उच्च नाही, कुणी नीच नाही, सर्व समान. ज्यावेळेला आपण पंढरपूरला जातो त्यावेळेला पंढरीशी लोकांनाही अभिमान, पाया पडे जन एकमेका, अशा पद्धतीची ह्या वारीची संकल्पना ही साधू संतांनी रुजवली आणि ती आज युवलेसे रोप लाविले द्वारे त्याचा वेलू गेला गगनावर, अशा प्रकारे ही वारी आज जगमान्य आणि एक सातवं आश्चर्य म्हणून ही आज वारी आपण पाहतो. यामध्ये कुणीही कुणाला बोलावण्याची गरज नाही, कुणाचं अनुशासन नाही. हा प्रत्येक स्वयंशासित वारकरी हा त्याच्या पद्धतीने चालतो आणि त्याच्या पद्धतीने भगवंताचं भजन करतो. गात जा रे गात जा रे प्रेम मागा, गात जागा गात जागा प्रेम मागा विठ्ठला, अशा प्रकारे भगवंताचं भजन, सकाळी काकडा, दिवसभर भगवंताचं भजन, असेच सकाळपासून संध्याकाळपर्यंत दुसरं काही नाही, फक्त भगवंताचं भजन करीत हा वारकरी पंढरपूरला यावेळेला पालखी निघते. ज्येष्ठ वद्य सप्तमी जगद्गुरु तुकोबारायांचं प्रस्थान होतं आणि अष्टमीला निघून एकादशीला पंढरपूरला येते ही अशी वारी. आणि त्या भगवंत, तो भगवंत कसा आहे तर माऊली सांगतात की म्हणजे हा भगवंताने त्या ठिकाणी पुंडलिकासाठी आला हे खरं आहे, परंतु माऊली म्हणतात तो अनादी काळापासून पंढरपूर क्षेत्र हे अनादी काळापासूनच आहे, ते नवे आज कालचे.
ते पंढरपूर आणि त्या ठिकाणी असणारा हा परमात्मा, हे त्याचं रूप कसं आहे, तर हे रूप म्हणजे मुद्दल स्वरूप आहे. हे मुद्दल स्वरूप तुझे येथून या द्विभुजे आणि ते चतुर्भुजे, म्हणजे जसं सूर्यकार्याच्याने व्याजे, म्हणजे जसं एखादा आपण मुद्दल बँकेत ठेवतो आणि त्या मुद्दलाच्या व्याजावर ते सर्व चालतं, तसं पंढरपूरचा परमात्मा जो उभा आहे तो मुद्दल स्वरूपात आहे आणि हे बाकीचे जे अवतार आहेत व्याज स्वरूपात आहे. आणि त्या भगवंताचा सर्वांना लाभ व्हावा या दृष्टिकोनातून या संत सज्जनांनी या वारीची परंपरा ही माऊलींच्या प्रथम काळापासून, माऊलींच्या अगोदर काळापासून ही वारीची परंपरा आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. ही बाकी कुठेही नाही, फक्त आपल्या महाराष्ट्रामध्येच ही वारीची परंपरा इतकी रुजली गेलेली आहे जनमानसामध्ये. सर्वांच्या ज्यावेळेला आषाढी वारीचा प्रश्न येतो त्यावेळेला सर्व वारकरी भेटी लागी जीवा लागली असं किंवा जावे पंढरीसे आवडे मनासी कधी एकादशी आषाढी आहे, अशी वारकऱ्याची अवस्था होते. आणि भगवंताची सुद्धा अवस्था अशी होते की बाप माझा दीनानाथ वाट भक्ताची पाहतो, तो त्या भक्ताची वाट आतुर होऊन पाहतो आणि भक्त त्याला भेटण्याकरता आतुरतेने पंढरीच्या वारीला अगदी आवर्जून काही नाही झालं तरी पंढरीची वारी ही त्याच्या आयुष्यातली ही महत्त्वाची म्हणजे सर्वश्रेष्ठ अशी वारी आहे, सर्वश्रेष्ठ साधन आहे. आणि या वारीमध्ये सर्व साधनं घडतात तुम्हाला, आध्यात्मिक, भौतिक, मानसिक आणि वाचिक. कारण आपण ज्यावेळेला पायाने चालतो त्यावेळेला शारीरिक श्रम होतं आणि त्याच्यातून वारीचं पुण्य घडतं. मग वाचेने भगवंताचं नाव घेतो आणि अशा वाचिक पुण्य होतं. आणि मानसिक म्हणजे मनाने सुद्धा त्या भगवंताच्या चरणाशी आपलं मन लावून लावून ठेवतो. आता कोठे धावी मन तुझे चरण देखलिया, भाग गेला सीन गेला अवघा झाला आनंद. अशा प्रकारे ज्यावेळी वारीला जातो, पंढरपूरला जातो, भगवंत चरण पाहतो, त्यावेळेला भाग गेला सीन गेला अवघा झाला आनंद. अशा प्रकारचा आनंद वारकऱ्याच्या जीवनामध्ये हा अत्युच्च क्षणाचा आनंद ज्यावेळेला भगवंताच्या चरणासमोर हात जोडून उभा राहतो त्यावेळी त्याच्या जीवनामध्ये हा तर सुख आज येथीचे लिहिले संतांची देखील पदांबुजे, पुंडलिकाचं दर्शन झालं, संतांचं दर्शन होतं. हां, तर अवघीचं तीर्थ घडली आहे किंवा चंद्रभागा डोळा देखील या अवघीचं पापे गेले दिगांतरी वैकुंठ पंढरी देखलिया, अवघी या संता एक वेळा भेटली पुंडलिका दृष्टी देखलिया. अशा प्रकारे सर्व पाप पुण्यांचा क्षय त्या पंढरीच्या वारीमध्ये होत असतो. म्हणून वारकऱ्याच्या जीवनामध्ये या वारीला सर्वश्रेष्ठ असं स्थान आहे.